पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात – पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था, अणदूरतर्फे सामाजिक उपक्रम. अवघ्या मराठवाड्यात अलीकडच्या दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी व शेतमजुरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्य आणि शालेय साहित्याचे नुकसान झाले आहे. या संकटाच्या काळात पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था, अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्त नागरिकांना मदतीचा हात दिला. या उपक्रमाअंतर्गत अक्कलकोट तालुक्यातील चुंगी, बोरगाव देशमुख, बदोला खुर्द, बदोला बुद्रुक, काळेगाव, शिर्शी, अरळी, दह्याची आणि पितापूर या गावांमध्ये एकूण 600 राशन किटचे वाटप करण्यात आले. तसेच मोहोळ तालुक्यात 1000 किट आणि धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा, कळंब या भागांमध्ये 1000 किटचे वाटप सुरू आहे. पुरामुळे शालेय साहित्य वाहून गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने 1000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. या मदत कार्यावेळी संस्थेच्या सचिव बाबई सुजाता ताई चव्हाण, व्यवस्थापक नागेश चव्हाण, गुण संस्थेचे पदाधिकारी मयूर नागती सर, अजित कांकरिया सर तसेच स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायत प्रतिनिधी उपस्थित होते. पितापूर गावचे तलाठी गणेश फडतरे, चुंगी गावच्या सरपंचा सारिका राजू चव्हाण, आरळी दह्याचीचे सरपंच अजय सगट, बदोला गावचे सरपंच राजेश राठोड, बोरगाव देशमुखचे सरपंच विद्या स्वामी तसेच सामाजिक कार्यकर्ते सुरेश तुकाराम इंगोले, CRP Swaranjali Patil, Prabhavati सकट, सारिका चव्हाण, तुळसाबाई बनसोडे, सुरेखा पात्रे, बिस्मिल्ला जमादार ताई आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पूरग्रस्त ग्रामस्थांनी या मदत कार्याबद्दल पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था, अणदूर यांचे मनपूर्वक आभार मानले आणि संस्थेच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली.